सस्पेन्स थ्रिलर हा जॉनर आहे आमच्या नाटकाचा. आणि मी खरंच याच्या आधी अनेक नाटकं पाहिली होती आणि मला नेहमी असं वाटायचं, ओ वाव, कसलं भारी असतं ना, आणि अशा पद्धतीचं नाटक कधीतरी आपल्याला मिळायला पाहिजे. विजय काकांनी मला इतकी स्क्रिप्ट पाठवली वेगळ्या वेगळ्या जॉनरची, पण आमचं काही ना काही कारणाने जमलंच नाही. कधी विजय काकांचं ते नाटकच झालं नाही, कधी ते इंडियात नव्हते, त्या नाटक बसवायच्या प्रोसेसमध्ये ते पुढे गेलं, मग ते जमलं नाही, किंवा कधी मला काम होतं. पण आता जेव्हा त्यांनी हे नाटक पाठवलं, वाचलं, तेव्हा मला असं वाटलं, अरे वा, मला जे करायचंय मनापासून त्या जॉनरचं नाटक मिळालंय. सो ते करायला मज्जा आली. आणि माझ्याबरोबर आस्ताद आहे म्हटल्यावर ती आपला एक कम्फर्ट झोन असतो ना, की आपण ह्या माणसाबरोबर 2 वेळा 3 वेळा काम केलेलं आहे, त्यामुळे आपण या प्रोसेसमध्ये आपल्याला समजून घेईल, सांभाळून घेईल, किंवा आपल्या या प्रोसेसमध्ये आपल्याबरोबर एन्जॉय करेल असा माणूस आपल्या समोर आहे. So it's fun. आणि दोनच कॅरेक्टर्सचं नाटक असल्यामुळे मला नेहमी असं वाटतं की समोरच्या प्रेक्षकांच्यापेक्षा आमची जबाबदारी इतकी वाढलेली असते की त्यांच्या बघण्याची व्हिज्युअल, ऑडिओ व्हिज्युअल इम्पॅक्टची रिस्पॉन्सिबिलिटी 50 आणि 50% एवढी विभागलेली असते. त्यामुळे बाकीच्या नाटकांसारखी 10% तुझ्यावर आहे, 15% त्याच्यावर आहे, 45 असं नाही आहे. तो त्यातला एक जरी 50चा 49 झाला तरी लोकांना बोर होऊ शकतं, स्पेशली ह्या जॉनरच्या नाटकामध्ये. सो मला फारच मजा येते. भूमिका एका साध्या मुलीची आहे आणि मला असं वाटतं की साधेपण पोर्ट्रे करणं हे सगळ्यात जास्त कठीण असतं. साधेपण तुम्ही जर परफॉर्म करायला गेलात तर ते खोटं वाटतं, आणि साधेपणा तुम्ही वावरत गेलात नॉर्मली तर ते खरं वाटतं. आणि ते खरं वाटणं आणि ते लोकांना खरं वाटणं आणि लोकांनी त्या साधेपणाशी कनेक्ट होणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे मला असं वाटतं की तुमचं कुठलं स्टायलाइज कॅरेक्टर असतं ना, त्यातली स्टाईल लोकं पकडतात आणि स्टाईल लोकांना आवडते आणि ते कॅरेक्टर लोकांना आवडायला लागतं. जेव्हा तुम्ही सगळ्यात साधं कॅरेक्टर करता की सामान्य गृहिणीचं कॅरेक्टर, ते करणं अत्यंत कठीण असतं, कारण तुम्हाला कुठलंच काय तुमच्या बॉडी लँग्वेजमध्ये काहीच असं काही नसतं, काही तुमची ॲक्शन नसते की ती लोकांनी पकडल्यावर ती सुपरहिट होते. त्यामुळे मला पर्सनली असं वाटतं साधेपणा पोर्ट्रे करणं हे अत्यंत अवघड काम आहे आणि मला ते आता करायला मिळतं, ते अवघड काम मला चॅलेंज स्वीकारायला मिळतं. So this is the best thing. आणि विजय काकांनी आम्हाला जे सांगितलं प्रोसेसमध्ये या सगळ्या की सिच्युएशन द्यायची, ते इम्प्रोवाइज करायची आणि त्यातनं नाटक पुढे बसवत गेलो. अर्थात ह्यात 100% थँकफुलनेस लेखकाच्याकडे आहे, सुरेश जयराम म्हणा किंवा विजय काकांना, की त्यांनी आम्हाला आमचा मेंदू जो हळूहळू कलाकार म्हणून गंज चढायला लागलेला असतो त्याला स्वतःच त्याची चकलं काढायला लागली आणि घासण्याचं काम केलं त्यांनी. सो फार मजा आली. माझ्यासाठी माझी कमिटमेंट म्हणजे नाटक.
स्वतःला पडताळून बघायची संधी म्हणजे नाटक. समाधानाची झोप म्हणजे नाटक. 9, 10, 11 आमचे सलग प्रयोग लागलेले आहेत. 9 तारखेला दुपारी 4:30ला गडकरी रंगायतनला, 10 तारखेला दुपारी 4:30ला माझ्या स्वतःच्या गावात कल्याणमध्ये आणि 11 तारखेला पुण्याला आहे. आणि खात्री आहे की हे नाटक तुम्हाला भयानक आवडणार आहे, कारण ती प्रोसेस जेव्हा कलाकार एन्जॉय करतो ना, तेव्हा तो कन्व्हिन्सिंगली समोरच्याला एन्जॉय करायला ती भाग पाडतो. आणि we have just had brilliant fun in whole process. So माझी खात्री आहे की तुम्ही एन्जॉय करा.